मी जाऊन येते भाजी.
हाय. आता तो जर परत आला ना खरंच. हा परत नाही ना रडणार. परत सुरुवात केली ना परत मला बंद करावं लागेल. नाही काय काय माहिती कोण कुठून आलेला. परिणाम झालेला होता वाटतं. डिवोर्स होणार होता म्हणून परिणाम झालेला कदाचित डोक्यावर त्याच्या झाला असेल. प्लीज कमेंट करा. अजून कोणी लाईव्ह जॉईन केलं आहे माझं? बहुतेक नाहीतर काय. तर सिम कार्ड मी चेंज करते ना, सारखे मेसेज आणि कॉल येत आहेत कंपनीचे. प्लीज कमेंट करता का कोणी लाईव्ह जॉईन केलं आहे? आता कुठे आहे हर्ष? आता खेळतोय. वही आणि हे काय गाडी वगैरे घेऊन बसलाय खेळायला.
अजून तरी शांत आहे, आता बघूया. परत मग मला 2 दिवस नाही करता येणार. Amit Satpute, hi. Amit Satpute, thank you so much live join केल्याबद्दल. आणि कुठून आहात तुम्ही, प्लीज मला कमेंट कराल का? आकाश तोरणे, हॅलो हॅलो आकाश, सुंदर दिसतेस. Thank you so much, सुंदर दिसते. My name is Akshu, new friend. Akshu, nice name. Akash नाव आहे ना, अक्षू. ओके, अक्षू बोलता का तुम्हाला? Like done, thank you so much Akash Torne. माझा पण चॅनल आहे. अच्छा, म्हणजे याच आयडीने चॅनल आहे का तुमचा? अमित सातपुते, मी एक लाईक केला आहे. हा, हो हो Darshana, thank you so much, like केलंस तू. खरंच तुला बघून जॉईन करतो चॅनल. हो, नक्कीच करा. मी सुद्धा तुमचं चॅनल चेक करून तुम्हाला जॉईन करते. येस. चॅनल बघा आणि व्हिडिओ बघून मला कमेंट करा व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये. दर्शू अमित सातपुते, गाव कोणतं आहे? दर्शनाला विचारत आहात का मला विचारत आहात गाव कुठे आहे? <laughs> दर्शन, आज काय खरं नाही तुझं. अमित सातपुते मगाशी तो आणि आता हा लाईव्ह ओनरशी बोललो. अच्छा, काय चहा चाललंय, काय आहे आज? बघ बाई तुझं काय चाललंय आज. आज काही खरं नाही आज, म्हणजे जीजूला सांगू नको ना. आकाश तोरणे, चहा झाला का तुमचा?
जिजूंना खरंच सांगू नका. अजित अजित भालेकर, हाय. सरनेम सारखं घेऊ नका. ओके, नाही घेत. अक्षू म्हणू, आकाश म्हणू, काय म्हणू मी? Amit Satpute, sorry sorry sorry. Ajit Bhalekar, hi. Hello Ajit Bhalekar. Live ओनरला प्रश्न विचारा आहे दादाने, विचारला आहे दादाने. हां, माझा झाला. खूप छान, मस्त झाला का? आकाश, आकाश, तुमचा चहा झाला का? जाता जाता लाईव्हला खुशबू आला म्हणून वाकून पाहिलं तर आपण दिसतात माऊली. आपलं स्मित हास्य पाहून खूप छान वाटलं म्हणून थांबायचं ठरवलं. येथे आपली परवानगी असेल तर थांबतो. हो दादा, असं काय म्हणताय तुम्ही? स्वप्नील रायणक, बरोबर ना? मी उच्चार करते नावाचा, स्वप्नील रायणक. नक्कीच तुम्ही थांबू शकता. कुठून आहे? मी महाड रायगडमधून. आकाश, मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात? आणि तुम्ही सगळे कुठून माझं लाईव्ह जॉईन केलेलं आहे? सिटीचं नाव सांगा प्लीज. मला अमित बोल. ओके, मी तुला अमित म्हणेन. नक्कीच थांबा स्वप्नील दादा. हो थांबा, नक्कीच थांबा. खूप छान गप्पा होऊन जाऊ दे आज. अमित आणि आकाश, तुम्ही कुठून आहात दोघे? दोघांना मी प्रश्न केलाय. प्लीज मला सिटीचं नाव सांगाल का? अमित, मी पुण्यात पोलीस ट्रेनिंग करते. ओ नाईस. पोलीस ट्रेनिंग सुरू आहे का तुमची? Very nice. Swapnil, Swapnil दादा, तुम्ही कुठून आहात?
ताई, रूम आहे का भाड्याने कुठं?
नाही दादा, माहीत नाही. नाही, इथे तर नाहीच आहे. शशी, हाय. शशिकांत गुळगे, हाय शशिकांत दादा, Shri Swami Samarth. स्वप्नील दादा माझ्या लाईव्हमध्ये पण आले होते. हो का? म्हणजे आजच्या लाईव्हमध्ये आले होते की मागे झालेल्या लाईव्हमध्ये? आपल्या कोकणातून आहे माऊली, रत्नाची खाण आपली रत्नागिरी. ओ छान, मस्त, खूप छान वाटलं स्वप्नील दादा.
सपोर्ट करा तुमच्या बहिणीला, या बहिणीलासुद्धा. आणि छान वाटलं वेळात वेळ काढून तुम्ही सगळे लाईव्ह जॉईन करता. अगदी मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. बाय. अमित शाह, सॉरी, अमित सातपुते. अमित, कुठे जाताय तुम्ही? लगेच निघालात ते? नाही, मागे झालेल्या. अच्छा. Shri Swami Samarth दादा. दर्शू माऊली ओळखले नाही. स्वप्नील दादा, दर्शनाने ओळखलं तुम्हाला. तुझं नावच माहीत नाही. अमित, कोणाचं नाव माझं का? माझं नाव सौ खुशबू शिवाजी शेलार. मागे तुम्ही लाईव्ह केलं होतं दादा तुम्ही. अमित, माझं नाव आहे सौ खुशबू शिवाजी शेलार. परत नाव सांग. सौ खुशबू शिवाजी शेलार. आणि घरातले मला प्रेमाने हाक मारतात प्रिया म्हणून. खुशबू शशिकांत, खूप छान नाव आहे. Thank you दादा, thank you so much. माऊली, आपल्या दोन लाईव्ह असतात, स्नेहा नाईक व भारती काणप म्हणून. खूप छान ग्रुप आहे. आपण भेट द्या रात्री 9 वाजता भारती काणपमध्ये. सर्व आपण आपले सपोर्ट करते सर्व. स्वप्नील दादा, मला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये, शॉर्ट्स व्हिडिओवरती कमेंट करा, म्हणजे जेणेकरून माझ्या लक्षात राहील. मी प्रिया बोलेन. अमित, हो चालेल की. प्रिया म्हण, चालेल. गणेश चवळे, जिंदगी बड़ी अजीब होती है, कभी हार तो कभी जीत होती है. तमन्ना रखो समंदर की गहराइयों को छूने की, किनारों पे तो बस जिंदगी की शुरुआत होती है. शुभरात्री. शुभरात्री गणेश. संध्याकाळ झाली आहे, रात्री अजून झालेली नाही आहे. ओके दर्शू माऊली. आकाश, thank you join केल्याबद्दल आकाश. आणि मला एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये कमेंट कर, जेणेकरून मी चेक करते आणि मग तुला सपोर्ट करते. नक्की करतो. तुम्हीच होतात माझ्या लाईव्हमध्ये, कारण तुमचं नाव माझ्या लक्षात राहिलं, कारण तुम्हीच माऊली म्हणून बोलला होतात. तुझा लाईव्ह टाईम सांग. अमित, माझं काही फिक्स नसतं टाईम, कारण की लहान बाळ आहे. मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना, तेव्हा मी लाईव्ह नक्कीच येते. आठवणीने आपण ओळख करून द्यायचं काम माझं. आपल्या लवकरच भरघोस मताने पण विजयी करू. हो हो, नक्कीच दादा. स्वप्नील दादा, नक्कीच. गाव कोणतं आहे ताई?
माझं गाव आहे महाड रायगड. अनिकेत घोलटकर, हॅलो, नमस्कार. नाव काय आहे? अर्जुन. माझं नाव आहे सौ खुशबू शिवाजी शेलार. तुम्ही कुठून आहात? माझं लाईव्ह जॉईन केलं आहे, प्लीज सांगा मला. मी महाड रायगडमधून आहे दादा. तुम्ही कुठून आहात? आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. सगळ्यांना खूप खूप thank you की तुम्ही वेळात वेळ काढून माझं लाईव्ह जॉईन केलं. आणि असंच सपोर्ट राहू द्या, असंच आशीर्वाद, असेच प्रेम राहू द्या तुमचं सर्वांचे. अर्जुन, माझं नाव आहे सौ खुशबू शिवाजी शेलार. घरचे मला प्रिया या नावाने सुद्धा बोलवतात. Most welcome. आकाश, मी आज आलो आहे पहिल्यांदा. अनिकेत, अनिकेत दादा, धन्यवाद दादा, खूप खूप thank you. तुम्ही लाईव्ह जॉईन केला आहे पहिल्यांदा. तुमचे पैसे काढून शॉर्ट्स व्हिडिओवर कमी केले आहे. काय झालं? काय झालं? हे काय बूम लावले बघ, ही पण बूम घे. जा बूम घे जा. तू झोपणार आहेस आता? हे बघ, हर्ष रडतोय. आहे ताई. अच्छा, मुंबईवरून का? काय हवंय तुला? काय पाहिजे? चला, आता मी लाईव्ह. हर्ष लागला, लागला परत रडायला हर्ष. ताई, मुलगा आहे का मुलगी? मुलगा आहे अर्जुन. दादा, मला मुलगा आहे. चला, मी लाईव्ह एंड करते आणि सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही लाईव्ह जॉईन केलं माझं. आता मला जावं लागेल आणि thank you so much आणि सॉरी, सॉरी. हां, हो, इन्स्टा आहे माझा, चेक करा प्लीज.